एका बाजूला राज्यात महानगरपालिका निवडणुकांचं वारं वाहत आहे आणि दुसऱ्या बाजूला Mangesh Kalokhe आणि बाळासाहेब सरवदे या दोन नावांची चर्चा कायम आहे. खोपोलीमध्ये Mangesh Kalokhe यांना सुपारी देऊन संपवण्यात आलं, तर बाळासाहेब सरवदे यांच्या डोळ्यात चटणीचं पाणी टाकून त्यांचा खून करण्यात आला. हे दोन्ही खून झाले राजकीय वादातून. या दोन्ही खुनांची चर्चा सुरू असतानाच अकोल्यात काँग्रेसचे नेते प्रदेश उपाध्यक्ष हिदायत पटेल यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. या हल्ल्यामध्येच त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली, एका आरोपीला अटक केली आणि एक शक्यता समोर आली, हा खून राजकीय वादातून झाल्याची. आरोप राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांवर आणि काँग्रेसच्या नेत्यांवर झाला. पण नेमकं काय घडलं? हिदायत पटेल यांची हत्या का करण्यात आली? हत्येनंतर काय राडा झाला? सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. हिदायत उल्ला बरकत उल्ला पटेल, महाराष्ट्र काँग्रेसमधलं मोठं नाव, प्रदेश उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी असलेले नेते. याशिवाय अकोल्यातला काँग्रेसचा मोठा मुस्लिम चेहरा म्हणून हिदायत पटेल यांच्याकडे पाहिलं जायचं. 2014 आणि 2019 मध्ये त्यांनी अकोला लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्यांना दुसऱ्या क्रमांकाची 2,53,000 मतं मिळाली होती, तर 2019च्या निवडणुकीत ते 2,54,000 मतांसह तिसऱ्या स्थानी होते. सहकार क्षेत्रात सुद्धा त्यांचं मोठं वर्चस्व होतं. अकोला जिल्हा सहकारी बँकेचे ते संचालक होते. शिवाय ते अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी होते. मागच्या काही दिवसांपासून ते अकोट तालुक्यातल्या मोहाळा गावात राहत होते. त्यांची लोकांमध्ये उठबस असायची. गावातल्या मशिदीत नमाजासाठी जाणं सुद्धा ते चुकवायचे नाहीत. मंगळवारी दुपारी सुद्धा हिदायत पटेल नमाज पडण्यासाठी गावातल्या मशिदीत गेले होते. 2 वाजताच्या नमाजानंतर पटेल बाहेर आले आणि पुढच्या काही क्षणात एका तरुणानं पटेल यांच्यावर चाकून हल्ला केला. त्यांच्या पोटावर, चेहऱ्यावर आणि मानेवर वार केले. हा हल्ला इतका भीषण होता की हिदायत पटेल यांच्या अंगातून प्रचंड रक्तस्राव होत होता. आजूबाजूची लोक गोळा झाली तेव्हा हिदायत पटेल त्यांच्याकडे पाणी मागत होते. लोक हिदायत पटेल यांच्या दिशेने धावली. या लोकांनी हल्ला करणाऱ्या उबेद पटेलला ओळखलं होतं, पण तो हल्ला केल्यावर काही मिनिटातच तिथून पसार झाला होता. तर हिदायत पटेल जखमी अवस्थेत तिथंच बसून होते. जमलेल्या लोकांनी त्यांना पाणी दिलं आणि खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. रुग्णालयात पोहोचताच डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार करायला सुरुवात केली, पण अतिरक्तस्राव आणि जखमा बघून त्यांना तातडीनं अकोल्यातल्या मोठ्या रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. त्यानुसार हिदायत पटेल यांना अकोल्याला हलवण्यात आलं आणि तिथं त्यांच्यावर उपचार सुरू झाले. पण बुधवारी सकाळी त्यांचा मृत्यू झाला. या दरम्यान पटेल यांच्यावर झालेल्या हल्ल्याची, त्यांच्या मृत्यूची बातमी अकोटसह सगळ्या अकोला जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली. अनेक काँग्रेस कार्यकर्ते आणि पटेल यांच्या कुटुंबातल्या लोकांनी रुग्णालय परिसरात गर्दी केली. अकोट ग्रामीण पोलिसांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली, पुरावे गोळा केले आणि तपासाला सुरुवात केली. राजकीय नेत्यावर हल्ला झाल्यानं तणाव निर्माण झाला होता. त्यामुळं लवकरात लवकर तपास करणं, आरोपींना अटक करणं गरजेचं होतं.
आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी टीम तैनात केल्या, आपल्या खबऱ्यांचं नेटवर्क ॲक्टिव्ह केलं आणि मंगळवारी रात्रीच फरार असलेला आरोपी उबेद पटेलला पणस गावातल्या लोकांच्या मदतीनं अटक केली. पण जोपर्यंत बाकी आरोपींना अटक करणार नाही तोपर्यंत हिदायत पटेल यांचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी कुटुंबियांची मागणी होती. या घटनेनंतर अकोट शहरात सुरक्षा वाढवण्यात आली. पोस्टमार्टम करण्यासाठी हिदायत पटेल यांचा मृतदेह अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात आणण्यात आला. तेव्हा प्रचंड गर्दी जमा झाली होती. घोषणाबाजी करत कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. बुधवारी त्यांचा मृतदेह अंतिम संस्कार करण्यासाठी अकोटमध्ये आणला गेला. त्यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी परिसरात प्रचंड गर्दी केली. काही जणांनी रस्त्यावर येत आंदोलन सुद्धा केलं. काहीही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचं अतिरिक्त पथक शहरात तैनात करण्यात आलं. साहजिकच वातावरण प्रचंड गंभीर झालं होतं. पोलिसांसमोर आव्हान होतं, कारण हिदायत पटेल यांची हत्या राजकीय वादातून झाली होती. आता स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार हिदायत पटेल यांच्यावर जुन्या राजकीय वादातून हल्ला करण्यात आल्याची शक्यता आहे. मे 2019 मध्ये लोकसभा निकालानंतर मोहाळा गावात एका हल्ल्याची घटना घडली होती, ज्यात भाजप अल्पसंख्याक सेलचे माजी पदाधिकारी मतीन पटेल यांचा मृत्यू झाला होता. या हल्ल्याप्रकरणी हिदायत पटेल यांच्यासह 10 लोकांवर आरोप करण्यात आले होते. आता ज्या आरोपीने पटेल यांच्यावर हल्ला केला तो उबेद पटेल 2019 मध्ये मृत्युमुखी पडलेल्या भाजपच्या मतीन पटेल यांचा पुतण्या आहे. तेव्हापासून या दोन्ही कुटुंबात वाद चालू होता. त्यामुळं आपल्या काकाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी उबेदनं हा हल्ला केला असावा असा संशय व्यक्त केला जातोय. याशिवाय नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत अकोट नगरपालिकेच्या काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अलका बोडके यांनी हिदायत पटेल यांच्यावर पक्षविरोधी भूमिका घेतल्याचा जाहीर आरोप केला होता. या घटनेचा या हत्या प्रकरणाशी काही संबंध आहे का याचा तपास पोलीस करत आहेत. सध्या या प्रकरणात हिदायत पटेल यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीनुसार 5 आरोपींवर अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे या हत्या प्रकरणात आरोपी म्हणून अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद बुद्रुजमा, अकोटचे माजी काँग्रेस नगराध्यक्ष संजय बोडके आणि काँग्रेस नेते जिल्हा परिषदेचे माजी सभापती राजीव बोचे यांच्या नावाचा समावेश आहे. याशिवाय फाजिल खान आणि फारुख खान यांचाही या प्रकरणात सहभाग असल्याचा आरोप करण्यात आला आहे. तर अकोट पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अजूनही या हत्या प्रकरणाचा तपास सुरू आहे. या गुन्ह्यात मोठ्या राजकीय नेत्यांचं नाव आल्यानं अकोला जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. आता या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार कोण? या हल्ल्यामागे राजकीय वाद हेच कारण होतं की अजून कुठली गोष्ट कारणीभूत होती? याचं उत्तर तपासात समोर येणार आहे. पण हिदायत पटेल यांचे राजकीय वाद, मतीन पटेल यांचं मृत्यू प्रकरण आणि त्यांच्याच पुतण्यानं केलेली हत्या यामुळं अकोटमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. खरं तर हिदायत पटेल यांना अकोला जिल्ह्यात हिदायत पाटील म्हणून ओळखलं जायचं, कारण हिंदू मुस्लिम या दोन्ही समाजांना जोडून ठेवण्यात त्यांचा मोठा वाटा होता. अशा नेत्याची दिवसाढवळ्या हत्या झाल्यानं या हत्येला राजकीय पार्श्वभूमी असल्यानं अकोला जिल्ह्यालाच धक्का बसलाय. पण एका बाजूला प्रचाराचा धुरळा आहे आणि दुसऱ्या बाजूला मंगेश काळोखे, बाळासाहेब सरवदे आणि आता हिदायत पटेल अशी तीन हत्यांची प्रकरणं समोर आली आहेत. तिन्ही हत्यांचं राजकीय कनेक्शन आहे. शिवाय उमेदवारीचा, निवडणुकीचा किंवा पराभवाचा वाद ही दुर्दैवानं कॉमन गोष्ट. या सगळ्या घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.